मतदानापासून वंचित न राहण्यासाठी भारतीय जनता पार्टीने टोल फ्री क्रमांक सुरू केला आहे. पुणे भारतीय जनता पार्टीने सुशासन आणि सुराज्याकरिता वोट फॉर इंडिया या नरेंद्र मोदींच्या नाऱ्याला सत्यात उतरवण्यासाठी टोल फ्री क्रमांकाचे अनावरण केले आहे. पुण्यातील नागरिकांनी जर एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य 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 चार या टोल फ्री क्रमांकावर संपर्क केल्यास त्यांना आपला मतदारसंघ, वोटिंग बूथ या सर्वांची माहिती विनामूल्य मिळणार आहे. या कॉल सेंटरचे उद्घाटन करण्यासाठी महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष देवेंद्र फडणवीस आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विनोद तावडे हे उपस्थित होते.
नगरसेवक हेमंत रासने यांच्या प्रयत्नातून पहिल्या वोट फॉर इंडिया या मदत केंद्राचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. देवेंद्रजी फडणवीस, मान्य विनोदजी तावडे, आमदार गिरीशभाऊ बापट, आमदार.